चला पटापट लाईव्हला जॉईन व्हा आपल्या. मला माहिती आहे खूप दिवस झालं मी लाईव्ह जॉईन केलेलं नाही आहे, कारण वातावरणही पावसाचं आहे, त्यामुळं लाईटचा प्रॉब्लेम आहे. लाईटसारखं येते जाते आणि लाईट जरी असली तरी पावसाच्या आवाजामुळं काहीच कळत नाही. त्याच्यामुळं भरपूर दिवस झालं मी लाईव्ह येण्याचं टाळत आहे. तर चला म्हटलं आज जाऊयात लाईव्ह. आज थोडंसं वातावरण वेगळं आहे, आभाळ आहे तसं, पण थोडंसं रे रोजच्यापेक्षा नॉर्मल आहे, म्हणून म्हटलं आज लाईव्ह जाऊयात. तर चला पटापट लाईव्हला जॉईन व्हा आपल्या. चला चला पटापट जॉईन व्हा. मला माहिती आहे सार्थ श्रीमद भगवद्गीता लाईव्ह वाचनची सिरीज सुरू आहे. हॅलो, हाय, नमस्कार. तर त्याची सिरीज सुरू आहे, पण त्यातले आपले बारा अध्याय पूर्ण झालेले आहेत. तेरावा अध्याय आपण चालू करूयात, पण पुढच्या लाईव्हला चालू करूयात. ह्या लाईव्हला मी तुमच्यासाठी एक वेगळं थोडंसं काहीतरी घेऊन आलेली आहे. तो म्हणजे एक लेख आहे मी लिहिलेला, तो आपण तुमच्यासोबत लाईव्हला शेअर करूयात. लेख म्हणा किंवा आपल्या दररोजच्या आयुष्यातल्या गोष्टी असतात, तिथं लागणारा जो काही कॉन्फिडन्स असेल, आत्मविश्वास असेल, आपल्यावरती आपण स्वतःवरती ठेवलेला विश्वास असेल, ह्या सगळ्या गोष्टी स्वतःमध्ये कशा इम्प्रूव्ह करायच्या किंवा स्वतःमध्ये कशा वाढवायच्या या संदर्भात आपण बोलूयात. तर तुम्हीही नक्कीच बोलत चला आणि मीही तुम्हाला बोलत राहील. चला, हॅलो, हाय, नमस्कार. तर चला व्हिडिओला मी सुरुवात करते आजच्या. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक शेअर नक्की करत चला. बघा, जसं तुम्हाला म्हटलं तसा विषय तर आहे आपला, स्वतःवर विश्वास ठेवा, म्हणजेच आत्मविश्वास असलाच पाहिजे आणि स्वतःच्या विकासावर लक्ष केंद्रित करा. तर ह्याच्यामध्ये काय काय आहे ते आपण पुढे बघूयातच. तोपर्यंत मी सुरुवात करते, मी माझी ओळख करून देते. तरी तसं तुम्हाला पा म्हणजे ओळख करून द्यायची काही वेगळी गरज नाही, तुम्ही आपल्या चॅनलवरती आपले व्हिडिओज बघताय, तरीही परत एकदा ओळख करून घेते आणि आजच्या लाईव्हला सुरुवात करते. तर नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. कसे आहात मंडळी? आई जगदंबेच्या कृपेने सुखी, समाधानी आणि आनंदी असाल अशी प्रार्थना करते आणि आजच्या लाईव्हला सुरुवात करते. तर मी आहे सौ प्रीती गजानन काटकर आणि तुम्ही पाहता प्रीती कोट्स आणि व्लॉग्स यूट्यूब चॅनल.
बघा, आपल्या चॅनलवरती बरेच व्हिडिओ असतात. बऱ्याच वेळा आपलं लाईव्ह हे असतं ते सार्थ श्रीमद भगवद्गीता लाईव्ह वाचन ह्या सिरीजवरती असतं. आपण असं नॉर्मली लाईव्ह कधीतरी जस्ट घेतो की गप्पा मारण्यासाठी गप्पा मारण्यासाठी म्हणा किंवा एखादा विषय तुमच्याशी शेअर करण्यासाठी असं लाईव्ह आपण फार कमी वेळा घेतो. आपलं लाईव्ह हे नेहमी सार्थ श्रीमद भगवद्गीता वाचन या विषयावरती असतं. तर अंबादास भगत दादा म्हणतात, हरिओम विठ्ठला, पंढरीच्या सावळ्या विठ्ठला. हरिओम विठ्ठला दादा, कसे आहात? मी कुठून बघताय लाईव्ह व्हिडिओ? तर बघा, आपण आयुष्यात एखादी गोष्ट करत असताना सगळे म्हणतात की बाबा स्वतःवर विश्वास ठेवा, आत्मविश्वास असला पाहिजे, कॉन्फिडन्स असला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपण म्हणतो, पण ह्या आपल्यात कशा वाढल्या पाहिजेत किंवा हा हा खूप छान. ओके, thank you दादा. हा व्हिडिओ बघत बघत लाईक शेअर नक्की करत चला. तर आपण नेहमी म्हणतो की एखादी गोष्ट आत्मविश्वासाने केली तर ती लगेच पूर्ण होते किंवा ती गोष्ट लवकर शक्य होते. पण हा आत्मविश्वास कसा वाढवायचा किंवा हा आत्मविश्वास कशामुळे जातो हे फार लोक सांगत नाहीत. तुम्ही किती गोड बोलता. हो, ओके, धन्यवाद दादा. आरिफ खान, हाय हाय दादा, कसे आहात? कुठून बघताय लाईव्ह व्हिडिओ? तर बघा, मग मी बरेच व्हिडिओ पाहिले की त्याच्यामध्ये सांगतात की आत्मविश्वास वाढवा, आत्मविश्वास वाढवा. आपण कसा वाढवा, कसं काय करायचं ह्या सगळ्या गोष्टी. तर त्याच्यावरती मी खूप विचार करून किंवा जसं बरेच व्हिडिओ बघून थोडंसं लिहिलेलं आहे, मी ते तुमच्यासोबत शेअर करते. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करत चला, जेणेकरून तुमच्यासोबत तुमच्या जवळच्या व्यक्तींना सुद्धा याचा फायदा होईल. आपका ओके. <laughs> अरे बापरे, आपका नाम क्या है? मी सांगितलं दादा, माझं नाव आहे सौ प्रीती गजानन काटकर. केवल मगदुम दादा म्हणतात, ओ my God, चक्क आज दिदी लाईव्हला. हो दादा, मध्यंतरी थोडंसं पावसाचं वातावरण होतं आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पण थोडंसं म्हणजे गरम होते किंवा ह्या ह्या सगळ्या गोष्टी होत्या, त्याच्यामुळं मग थोडंसं लाईव्ह टाळतच होते. तर आपण न नक्की कंटिन्यू करूयात. प्रवेश जाधव दादा म्हणतात, तुम्हाला ताई बोलू शकतो का? नक्कीच दादा, शंभर टक्के, काही हरकत नाही. अंबादास भगत म्हणतात, विदर्भातून बघतात. ओके, ठीक आहे. ओके, अंबादास भगत, ताईचा लाईव्ह छान आहे, छान दिसतो. Okay, thank you. तुम्ही आपले इतर व्हिडिओसुद्धा बघू शकता लाईव्हचे. किती आठवण काढली <laughs> दीदी मी तुझी. ओके दादा, तुम्ही मग कमेंट करायची ना की लाईव्ह घ्या म्हणून, मग आपण काहीतरी ॲडजस्ट केलं असतं लाईव्हचं.
तर चला, जे आपले रेग्युलर लाईव्ह बघतात त्यांना माहिती आहे की आपलं सार्थ श्रीमद भगवद्गीता लाईव्ह वाचन हा विषय असतो लाईव्हचा, पण आज थोडासा वेगळा विषय घेतलेला आहे. आपण पुढच्या लाईव्हला सार्थ श्रीमद भगवद्गीता तेरावा अध्याय कंटिन्यू करूयात. तर चला, व्हिडिओ बघत बघत लाईक शेअर नक्की करा आणि आपण आता आजच्या विषयाला सुरुवात करूयात. मध्ये मध्ये मी तुमच्याशी बोलत राहीलच. तर बघा, आजचा विषय काय आहे? स्वतःवर विश्वास ठेवा. म्हणजेच काय, तर आत्मविश्वास असावा. स्वतःच्या विकासावर लक्ष केंद्रित करा. अंबादास भगत म्हणतायत ओके, ठीक आहे ठीक आहे, thank you दादा. स्वतःच्या विकासावर लक्ष केंद्रित करा. थोडीफार. तर बघा, आता आपण नेहमी काय करतो की पहिली गोष्ट तर आपण नेहमी इतरांशी तुलना करत राहतो आपली, आणि एखाद्या व्यक्ती आपल्यापेक्षा वेगळा असतो, आपल्यापेक्षा पुढं जातो, ह्या गोष्टी पाहून आपण खचून जातो आणि इथंच आपला आत्मविश्वास आहे तो कमी होतो. आता आपण सुरुवात करूयात, आत्मविश्वास कसा कमी होतो आणि कसा वाढवायचा या दोन्ही विषयांवर बोलूयात आपण. तुम्हीही मला कमेंटमधून सजेशन देत चला. तर बघा, आयुष्यात एखादी नवीन गोष्ट सुरुवात करताना, तर एखादी गोष्ट सुरुवात करायची असेल तर साधी सोपी गोष्ट आहे. तर दहावीच्या विद्यार्थ्यांचे रिझल्ट लागलेले आहेत, बारावीच्या विद्यार्थ्यांचे रिझल्ट लागलेले आहेत, त्यांनी पुढं ॲडमिशन घ्यायचं त्यांना, तर मग ते खूप लोकांशी सजेस्ट करतात, म्हणजे सजेशन घेतात, बाबा मी काय करू, कसं करू. मग ते आपल्या मित्रांशी बोलतात, पालकांशी बोलतात, आपल्या घरामध्ये जे कोण उच्च शिक्षण आहे त्यांच्याशी बोलतात. पण ते स्वतःला काय येतं किंवा स्वतः कशामध्ये आपण चांगले आहोत ह्या गोष्टीचा विचार करत नाहीत आणि जिथं आपले मित्र ॲडमिशन घेत आहेत तिथंच ते ॲडमिशन घेतात आणि भलेही त्यांना ती गोष्ट नसेल किंवा त्या गोष्टीत इंटरेस्ट नसेल तरीही तिथे ॲडमिशन घेतात. पुढं जाऊन एखाद्या विषयामध्ये मार्क कमी पडतात आणि मग तिथंच त्यांचा आत्मविश्वास कमी होतो. हे झालं. तर बघा, आता आपण बघूयात, एक उदाहरण दिलं तुम्हाला तसंच. आयुष्यात एखादी नवीन सुरुवात करताना आपण काही लोकांशी चर्चा करतो, काही लोकांशी चर्चा करतो, कोणती गोष्ट असेल, मग त्यातले काही जण सकारात्मक, काही जण नकारात्मक बोलतात आणि आपण सकारात्मकतेपेक्षा नकारात्मक बोलण्यावर जास्त लक्ष देतो आणि इथेच आपला आत्मविश्वास गमावून बसतो. हाय हाय एस के दादा. नकारात्मक बोलण्यावर जास्त लक्ष देतो आणि याच गोष्टीमुळे आपला आत्मविश्वास कमी होतो. हे तुमच्यासोबत सुद्धा घडतंय ना? तुमच्यासोबतच काय, हे प्रत्येकासोबत घडतंय. हे माझ्यासोबत सुद्धा बऱ्याच वेळा घडलेलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी मी अनुभवातून लिहिलेल्या आहेत.
तर बघा, साधी सोपी गोष्ट आहे, आपण दवाखान्यात जर ॲडमिट असू, तिथे ॲडमिट असताना आपल्याला बघायला येणारे पाहुणे, त्यातले पाहुणे असतील, मित्रमंडळी असतील किंवा आणखीन कोणी असतील, त्यातील पन्नास टक्के आपल्या पन्नास टक्के लोक आहेत ते आपल्याला सांगतात की बाबा काळजी घे. जाताना एक वाक्य बोलून जातात की बाबा काळजी घे, माझा अमका अमका पाहुणा होता, त्यालाही असंच झालं होतं आणि त्याला नंतर खूप भयानक त्रास झाला. ह्या गोष्टी ऐकून आपण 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 बरं होऊ किंवा आपली तब्येतीमध्ये सुधारणा होईल ह्या गोष्टीचा विचार न करता मला काहीतरी होईल किंवा त्या व्यक्तीला काय झालंय तेच मलाही होईल असा विचार करतो आणि इथं आपला आत्मविश्वास गमावून बसतो. तर बघा, तर ह्या गोष्टीत आपण कसं करायचं, आत्मविश्वास आपला गमावतो कुठं, तर आपण जे लोक बोलतात की सकारात्मक आणि नकारात्मक हे दोन लोक असतात, जे निगेटिव्ह बोलतात त्यांच्यावर आपण जास्त लक्ष देतो आणि विचार करताना आपण स्वतःही सकारात्मक न करता नकारात्मक जास्त विचार करतो की बाबा मला असं झालं तर, हे झालं तर, ह्या गोष्टी, याच्यामुळे आपला आत्मविश्वास कमी होतो. आणि आपण एखादी गोष्ट करत असताना सल्ला घेताना योग्य व्यक्तीकडून सल्ला घेत नाही. समजा तुम्हाला एखाद्या शिक्षण क्षेत्रामध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, आर्ट, कॉमर्स, सायन्स कुठेही ॲडमिशन घ्यायचं आहे, तर तुम्ही जे उच्च शिक्षित आहेत त्यांना न विचारता, ज्यांना त्यातलं काहीच कळत नाही किंवा आपल्या बरोबरीचे विद्यार्थी, आपल्या वर्गातले विद्यार्थी, त्यांना पुढचा अनुभव माहीत नाही, आर्ट घ्यायचं, सायन्स घ्यायचं, कॉमर्स घ्यायचं, ह्या गोष्टीबद्दल त्यांना माहीत नाही, पण आपण त्यांच्याशी चर्चा करून घेतो ॲडमिशन घेताना किंवा कोणतीही गोष्टी करताना. मग त्या गोष्टींवर चर्चा केल्यामुळे त्यांच्यासोबत त्यांच्याकडेही फारसा अनुभव नसतो, त्यांच्याकडूनही वेगळं काहीतरी सांगितलं जातं, आपल्याकडूनही काहीतरी वेगळा तरी विचार केला जातो आणि आपण आपल्याला ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नसतो तिथे ॲडमिशन घेऊन बसतो किंवा ती गोष्ट करून बसतो आणि ती गोष्ट आपल्याला जमत नाही आणि त्याचा आपला आत्मविश्वास कमी होतो. बघा, आत्मविश्वास तर कमी होतोय, पण वाढवायचा कसा, त्याच्यासाठी एक गोष्ट बघा छोटीशी करायची. सगळ्यात पहिल्यांदा स्वतःला कधीच कमी समजायचं नाही. आपलं बऱ्याच वेळा काय होतं की आपण इतरांसोबत तुलना करतो आणि तिथं आपल्याला तो एक जे एखाद्याच्यासोबत तुलना करतो आणि स्वतःला कमी समजतो, तो माझ्यापेक्षा खूप चांगला आहे असं समजतो. साधी सोपी गोष्ट आहे, आता आपलं रिझल्टवर किंवा दहावी बारावीच्या ॲडमिशनवरती विषय चालू आहे, तर त्यातलंच सांगते की एखाद्या विद्यार्थ्याला ऐंशी टक्के मार्क पडले, एखाद्याला सत्तर टक्के पडले, तर सत्तर टक्केवाला विद्यार्थी विचार स्वतःची तुलना त्या ऐंशी टक्केवाल्या विद्यार्थ्यासोबत करतो आणि इथं स्वतःला कमी समजतो. पण त्याला हे कळत नाही की तो विद्यार्थी अभ्यासात हुशार असेल तर आपण स्वतः खेळामध्ये किंवा आणखीन कोणत्या तरी गोष्टीमध्ये हुशार असतो हा तो विचार करत नाही आणि त्याला माझ्यापेक्षा चांगले मार्क आहेत असा विचार करून स्वतःचा आत्मविश्वास तो गमावून बसतो.
तर काय, सर्वप्रथम स्वतःला कधीच कमी समजू नका. स्वतःची तुलना कधीच कोणासोबत करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा <clears throat> की मला हे जमू शकेल, मी हे करू शकतो किंवा मी हे करू शकतो, मला हे येईल, असा स्वतःवर विश्वास ठेवा. ती गोष्ट जमेल नाही जमेल ती पुढची गोष्ट आहे, पण एखाद्या गोष्टीसाठी प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे. साधी सोपी गोष्ट आहे, मुली स्वयंपाक शिकताना जर त्या म्हणल्या असत्या मला भाकरी येतच नाही किंवा मला चपाती भाजी काहीच बनवता येत नाही, असा विचार करून जर त्या बसल्या असत्या तर त्यांना स्वयंपाक आलाच नसता. <clears throat> त्यांनी काय केलं असेल की बाबा हा चला, पहिली भाकरी मोडली तर मोडली, पहिली चपाती करपली तर करपली, पण मी करून बघते असं म्हणून त्यांनी केलं. आणि प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे. आणि जर नाही जम जमलं म्हणजे जर आलं चांगलं, प्रत्येक गोष्ट एखादी शिकताना चांगली जमली तर चांगलीच आहे ना, त्यावेळेस आपलं सक्सेस, आपलं यश हे आपल्या हातात असतं. पण नाही जमलं तर त्यामुळे आपल्याला एक चांगला अनुभव येईल आणि त्या अनुभवातून आपल्याला समजेल की काय करायचं आणि काय नाही, कारण हा अनुभव सुद्धा आपला गुरु बनू शकतो, बरोबर ना. <clears throat> तर बघा, त्या मुली स्वयंपाक करत असेल त्यांना चांगला जमलं तर स्वयंपाक एक नंबर होईल, उत्तम होईल. पण नाही जमलं तर काय होईल, पोळी करपेल, भाकरी कच्ची राहील, त्यांना भाजेल, ह्या ह्याच्या पलीकडे तर काय होणार नाही. मग त्या अनुभवातून त्यांना लक्षात येईल की पुढच्या वेळेस स्वयंपाक करताना की मागच्या वेळेस माझं काय चुकलं होतं, ह्या गोष्टी त्यांच्या लक्षात येतील आणि पुढच्या वेळेस ती चूक न करता त्या चुका सुधारत जातील. <clears throat> त्या चुका सुधारून पुढच्या वेळेस करताना ते चांगलं करतील, बरोबर ना. तर बघा, आता ह्याच्यामध्ये आत्मविश्वास कमी होण्यामागची आणखीन एक कारण आपलं की मल्टीटास्किंग. एकाच वेळी अनेक गोष्टी करतो आपण, म्हणजे एकाच वेळी स्वयंपाक करायचा, इकडं पाणी भरणं चालू, इकडं हे करणं चालू, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सगळ्याच गोष्टी विस्कटतात. बघा, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मल्टीटास्किंग करणं. एकाच वेळी एकाच ध्येयावर लक्ष केंद्रित करा, कारण मल्टीटास्किंग करताना बऱ्याच गोष्टी अपूर्ण राहतात आणि आपल्याला वाटतं की मला काहीच जमत नाही आणि मग आपला आत्मविश्वास कमी होतो. त्यासाठी एक एक काम पूर्ण करा, म्हणजे मी हे करू शकतो किंवा मी हे करू शकते असा आत्मविश्वास निर्माण होईल. तर बघा, मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं होतं की आत्मविश्वास कमी कशामुळे होतो आणि आत्मविश्वास वाढवायचा कसा, या दोन्ही विषयांवर आपण बोलणार आहोत. <clears throat> तर आत्मविश्वास कमी आपला होतो मल्टीटास्किंग करण्यामुळे, कारण एकाच वेळी अनेक गोष्टींवर आपलं लक्ष केंद्रित होतं. प्रत्येक गोष्टीला थोडा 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 वेळ देताना कुठलीच गोष्ट पूर्ण होत नाही.
त्यामुळं असं न करता एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करा, एकाच वेळी एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करा आणि ती गोष्ट पूर्ण करा. जर ती गोष्ट तुम्ही पूर्ण केली तर ती गोष्ट पूर्ण केली किंवा हे मी करू शकतो हा आत्मविश्वास तुमच्यामध्ये निर्माण होतो. आणि स्वतःवरचा जो काही आपला संशय असेल, आपल्यातला न्यूनगंड असेल, आपल्यातला स्वतःवरचा असलेला काय म्हणतात त्याला, नस म्हणजे स्वतःवर नसलेला आत्मविश्वास जो आपला सतत कमी कमी होत जातो तोही वाढण्यास मदत होते. साधी सोपी गोष्ट, आपण जेवताना कधीही एकाच वेळी सगळे पदार्थ खात नाही ना, म्हणजे भात भाजी सगळ्याच गोष्टी मिक्स करून खात नाही, तर एक एक पदार्थ आपण खात राहतो. आधी भाजी पोळी खातो, मग भात भाजी खातो, असं काय असेल. आणि ते सगळं जर एकत्र खाल्लं तर आपलं पोट बिघडतं. तसंच आहे आपल्या आयुष्यातल्या ज्या गोष्टी आपण ध्येय ठरवलेलं आहे किंवा एखादं टार्गेट ठरवलेलं आहे, एखादं स्वप्न ठरवलेलं आहे, सगळ्याच गोष्टीच्या जर मागं आपण एकदमच पळत गेलो तर मग आपल्याला काहीच मिळणार नाही. सगळ्या गोष्टी अर्धवट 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 होतील आणि मग इथंच आपला आत्मविश्वास कमी होतो. हे तुमच्यासोबत सुद्धा नाही, हे माझ्यासोबत सुद्धा बऱ्याच वेळा झालेलं आहे. ह्या ज्या गोष्टी मी लिहिते त्या प्रत्येक गोष्टीच्या मागं अनुभव आहे. प्रत्येक गोष्ट मी अनुभवातून लिहिलेली आहे, प्रत्येक गोष्ट मी अनुभवातून बोलत आहे. तर देव म्हणतायत नमस्कार मॅडम. नमस्कार दादा, कसे आहात आणि कुठून बघताय लाईव्ह व्हिडिओ? <clears throat> तर पुढचा मुद्दा आपल्या लक्षात काय आला की पहिली गोष्ट काय आली लक्षात आपल्या की एखाद्या गोष्टीची चर्चा अनुभवी लोकांशी करा. ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला पुढं जायचंय त्या क्षेत्रामध्ये पुढं गेलेली जी व्यक्ती आहे तिच्याशी संवाद करा. त्यांच्याकडून आपल्याला चांगला अनुभव मिळतो आणि चांगलं ज्ञान मिळतं. त्याच्यामुळं आपला आत्मविश्वास वाढण्यास मदत होते आणि चूक काय बरोबर काय हे लक्षात येतं. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःची तुलना कधीच कोणासोबत करायची नाही, कारण प्रत्येकामध्ये वेगवेगळे गुणधर्म असतात. एखादा अभ्यासात हुशार असतो, एखादा खेळात हुशार हुशार असतो, एखादा कलाक्षेत्रात हुशार असतो किंवा अजून बऱ्याच गोष्टीमध्ये. कारण देवानं बनवताना प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळं बनवलेलं आहे. सगळ्यांमध्ये सारखेच गुण नाहीत. जसं की सगळेच सारखे दिसत नाहीत, प्रत्येकाचा रंग सारखा नसतो, प्रत्येकाचे डोळे सारखे नसतात, प्रत्येकाची उंची, प्रत्येकाची जाडी हे सारखे नसते, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. अगदी त्याच पद्धतीनं प्रत्येकामध्ये गुणसुद्धा वेगवेगळे असतात. त्यामुळं आपली तुलना इतरांशी न करता तुलना न करता आपल्या स्वतःची प्रगती कशी होईल किंवा मला काय आवडतं, मला काय येतं ह्या गोष्टींवर आपण लक्ष दिलं तर आपल्यातला आत्मविश्वास वाढेल आणि ती गोष्ट आपल्याला जमते ही सुद्धा ही सुद्धा खात्री आपल्याला पटेल. देव म्हणतात मुंबईवरून बघतोय. ओके दादा, ओके दादा, ठीक आहे. व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओज येत असतात.
ओके, बिराजदार म्हणतात हाय हाय दादा, कसे आहात, कुठून बघताय लाईव्ह व्हिडिओ? तर ही झाली दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट म्हणजे काय की मल्टीटास्किंग. मल्टीटास्किंगचंही बोलले मी की मल्टीटास्किंग करताना आपण अनेक गोष्टींवरती आपलं लक्ष केंद्रित होतं आणि आपल्याला जे काही मुख्य गोष्ट करायची त्याच्यावरती आपण डिस्ट्रॅक्ट होतो आणि मला काहीच येत नाही असा आपल्यामध्ये न्यूनगंड निर्माण होतो आणि आपला आत्मविश्वास कमी होतो. <clears throat> तर आपले चौथा मुद्दा आत्मविश्वास वाढवण्याचा काय बघा आता, चौथा खूप साधा सोपं ही आहे. अगोदरच्या दिवशी रात्री झोपताना दुसऱ्या दिवसाचं प्लॅनिंग करा, म्हणजे प्री प्लॅनिंग, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आपल्याला काय करायचंय. त्यामुळं आपल्या डोळ्यापुढे किंवा आपल्या डोक्यात पुढं काय करायचं हे दिसत राहील आणि आपली कामे पूर्ण होतात आणि आपण ठरवलेली कामं पूर्ण झाली की आत्मविश्वास आपोआपच वाढतो. बघा आता हे बरेच जण सांगतात की बाबा प्री प्लॅनिंग करा, पण बऱ्याच म्हणजे होतं तर सकाळी उठल्यानंतर सकाळी प्री प्लॅनिंग करत बसलं तर खूप वेळ जातो. त्यासाठी आधी झोपतानाच आजच्या दिवशी आपल्या मनामध्ये करा किंवा एखादी छोटीशी वही करा. अगदी तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी असू द्यात की तुम्हाला आज घरातली काही कामं करायची आहेत किंवा बाहेरची काही कामं करायची आहेत, जर तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्हाला किती विषयांचा अभ्यास करायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग करा किंवा एक प्रॉपर आपला डे ठरवा की बाबा आज सकाळी मी तुम्ही कितीला उठत असाल, सहाला सातला, तर मी एवढ्या वाजता उठणार आहे, माझं उठल्यानंतर हे काम होईल, असं मनामध्ये आपलं पूर्ण डेचं प्लॅनिंग जर केलं तर आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर गोंधळासारखं होणार नाही की उठल्यावर मी आधी काय करू. तर आपण अगोदरच्या दिवशी रात्री झोपतानाच हे ठरवलं पाहिजे की मी दुसऱ्या दिवशी उठल्यावर सकाळी पहिल्यांदा मला काय करायचंय. त्याच्यामुळे आपला वेळ वाया जात नाही आणि आपल्या डोळ्यासमोर आपल्या डोक्यात सतत काय करायचंय काय करायचंय, आता माझ्या हातातलं हे काम संपलं की मला काय करायचंय हे आपल्या डोक्यात फिरत राहतं आणि त्याच्यामुळं आपल्याला रिकामा जाण्यासाठी किंवा वाया जाण्यासाठी वेळ उरत नाही आणि आपली जी काही ठरवलेली कामं आहेत ती सगळी पूर्ण होतात आणि आपली ठरवलेली कामं प्रत्येक पूर्ण झाली आणि आपण जी वही केलेली आहे किंवा काही तुम्ही ठरवलेलं आहे त्याच्यावर माझं प्रत्येक काम पूर्ण झाले हे असं जर असेल तर समाधान तर काही म्हणजे समाधान वेगळंच असतं. आणि ही कामं पूर्ण झाली की आपल्याला एक कॉन्फिडन्स येतो की बाबा हां मी जे काही ठरवलंय ते सगळं मी करू शकतो, असा आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. आणि हा जर आता ह्यात आत्मविश्वास निर्माण होतो प्री प्लॅनिंग केल्यावर, सगळी कामं आपण पूर्ण केल्यानंतर आपला आत्मविश्वास वाढतो. पण समजा एखाद्या वेळेस काही कारणानिमित्त तुमच्या त्यातलं एखादं काम राहिलं किंवा एकच काम झालं, बाकी सगळे राहिले, तरीही नाराज न होता किंवा स्वतःला वाईट न वाटून घेता, स्वतःला न कोसता दुसऱ्या दिवशी पुन्हा नव्यानं जोमानं सुरुवात करा.
आणि या सगळ्यात महत्त्वाचं पुढची गोष्ट आता बघा काय, या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण काय करतोय हे इतरांना किंवा सगळ्यांना सांगत बसू नका. जे काही करेल ते स्वतःला प्रामाणिकपणे साक्ष ठेवून करा. नाहीतर इतर लोक असतातच आपल्याला डिस्टर्ब करायला, आपला आत्मविश्वास कमी करायला. त्यामुळं जे काही कराल ते प्रामाणिकपणे स्वतःवर विश्वास ठेवून करा. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपण आपल्या जवळच्या व्यक्तींना सांगतो, जे तुमचा कॉन्फिडन्स वाढवतात, तुमच्याशी चांगलं बोलतात, तुमचा सकारात्मकतेने प्रत्येक गोष्ट घेतात किंवा तुम्हाला योग्य सल्ला देतात, त्यांच्याशी तुम्ही शेअर करा की तुम्हाला काय करायचं आहे किंवा काय नाही. पण स्वतःचं जे आयुष्यात काय करायचं ते प्रत्येकाला सांगत बसू नका. कारण सगळ्यांचं कसं असतं, प्रत्येकजण आपल्याला सपोर्ट करेल असं नसतं. काही जण आपल्या वाईटावरही टपलेले असतात, जे त्या आपले ते नाती बिघडवतात, आपला कॉन्फिडन्स लूज करतात. प्रत्येक बाबतीत असेल, अभ्यासाच्या बाबतीत असेल, आपल्या दैनंदिन आयुष्यात असेल, नोकरी धंद्याच्या बाबतीत असेल, किंवा एखादी गोष्ट जर खरेदी करायची असेल, साधी सोपी गोष्ट आहे, एखादी गोष्ट जर खरेदी करायची असेल आपल्याला, साधी कपडे खरेदी करायचे असेल, तर आपण एक दोघी तिघींना सांगितले, बाबा हां मला कपडे खरेदी करायचे, तू माझ्यासोबत चल. आपण तिथं गेल्यानंतर आपल्याला लाल रंग आवडत असतो, त्या व्यक्तीला समोरच्या गुलाबी रंग आवडत असतो. तिथं घेताना आपण त्या व्यक्तीला आपण सोबत नेलंय, त्या व्यक्तीचं समाधान व्हावं म्हणून आपल्याला लाल रंग आवडत असताना सुद्धा आपण गुलाबी रंगाचे कपडे घेतो आणि मग आपण नाराज होतो, बरोबर ना? तर ह्या ही एक छोटंसं उदाहरण झालं. आपल्या आयुष्यातल्या खूप मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत, अगदी करिअरपासून, स्वप्नांपासून ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्या प्रत्येकाला न सांगत बसता जे काही आपल्याला चांगल्या गोष्टी सांगतील, आपल्या चांगल्यासाठी आपल्याला एखादी गोष्ट सजेस्ट करतील, त्यांनाच ते सांगा. आणि स्वतःला प्रामाणिकपणे साक्ष ठेवून प्रत्येक काम करा. म्हणजे स्वतःला प्रामाणिकपणे सांगा की मी हे करणार आहे, मला हे करायचं, हे फक्त स्वतःला प्रामाणिकपणे सांगून ते काम करा. आता बघा, आणि आपल्या व्हिडिओतला आजचा आजच्या ह्याचा शेवटचा मुद्दा, यात सातत्यसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मी आत्ता बोललेच त्याच्यावरती. सातत्य म्हणजे अगदी स्ट्रिक्टपणे किंवा काय म्हणतात त्याला, स्ट्रिक्टपणे सगळं झालंच पाहिजे असं नाही. थोडंफार इकडं तिकडं झालं तरी चालते, पण मुद्दाम चुका करू नका. एखादा दिवस नाही जमलं तर टेन्शन घेऊ नका, दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच जोमाने सुरुवात करा. मी आत्ता म्हटलं तुम्हाला आपल्या डेली रुटीनच्या बाबतीत म्हटलं, तसंच आपण जे काही काम करत असतो, अभ्यास करत असतो किंवा अजून बऱ्याच गोष्टी आपण व्यवसायासाठी काहीतरी प्लॅनिंग करत असतो किंवा साधी सोपी गोष्ट, एखादं पुस्तक जर आपण आवडतं आपल्याला, कोणतंही पुस्तक आवडतं एखाद्या विषयावरचं, ते पुस्तक जर वाचायला घेतलं तर रोज दोन दोन तीन तीन पानं वाचली किंवा रोज चार पाच पानं वाचली तर ते पुस्तक संपणार आहे. आज दहा पानं वाचली पुन्हा आठ दिवसांनी दहा पानं वाचली तर ते असं जमत नाही.
त्यासाठी सातत्य महत्त्वाचं आहे. रोज दोनच किंवा रोज तीनच पानं वाचली तर ते पुस्तक आपले एक महिनाभरात किंवा पुस्तक जेवढं मोठं आहे त्याच्यावर ते तेवढ्या ह्याच्यामध्ये संपून जाईल. पण हां, जर एखाद्या दिवशी नाहीच वाचून झालं तर तुम्ही दुसऱ्या दिवशी जेवढं तुमचं ठरलेलं आहे, आज दोन पानं ठरले तर उद्या तुम्ही चार पानं वाचा. हां, पण हे चुकून झालं तर काही हरकत नाही, तुमच्याकडून वेळ नसेल या गोष्टींमध्ये जर राहिलं तर काही हरकत नाही. पण मला आळस आलेला आहे म्हणून मुद्दाम जाणून बुजून जर तुम्ही टाळलं तर ते योग्य नाही, कारण ती स्वतःशीच केलेली गद्दारी असेल. तर काय, एखाद्या दिवशी नाही जमलं तर पुन्हा त्याच जोमाने सुरुवात करा, कारण येणारा प्रत्येक दिवस हा नवीन संधी घेऊन येत असतो. बरोबर ना? अशा प्रकारे आपलं आजचा लेख असेल, स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःच्या विकासावर लक्ष केंद्रित करा, हा संपलेला आहे. तर या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण काय काय बघितलं ते एकदा आपण रिपीट रिपीट करूया. तर बघा, एखादी गोष्ट जर आपल्याला सल्ला घ्यायचा असेल ना तर अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या. म्हणजे आपल्याला योग्य ते मार्गदर्शन मिळाल्यामुळे आपण योग्य त्या कृती करू आणि त्यामुळे आपला आत्मविश्वास कायम टिकून राहील. दुसरी गोष्ट, स्वतःला कधीच कमी समजू नका, स्वतःवरती विश्वास ठेवा. तिसरी गोष्ट, मल्टीटास्किंग न करता एकाच वेळी एकाच ध्येयावरती लक्ष केंद्रित करा. चौथी गोष्ट, प्री प्लॅनिंग करा. पाचवी गोष्ट, सगळ्यांना सगळं सांगत बसू नका. आणि सहावी गोष्ट, सातत्य. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवरती असेच वेगवेगळे छान छान व्हिडिओज येत असतात. आपण असेच छान छान व्हिडिओचे लाईव्हसुद्धा घेत राहूयात. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा. कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवत चला आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला आता आपण इथंच थांबूयात. गुड बाय. ओके बाबा, बाय दादा, बाय. कसे आहात? बाय. तर भेटूया आपण पुढच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये, म्हणजेच उद्या नाही परवा दिवशी भेटूयात. त्यावेळेस आपलं जे सार्थ श्रीमद भगवद्गीता लाईव्ह वाचनची सिरीज चालू आहे ती कंटिन्यू करूयात आणि आपला जो तेरावा अध्याय आहे तो चालू करूया. तेरावा अध्याय संपल्यानंतर असाच अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, एखाद्या छानशा विषयासोबत भेटूयात. तोपर्यंत नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. काळजी घ्या. Bye bye.